Manoj Jarange Patil यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभारले आहे. मनोज जरांगे यांच्यासह लाखो मराठा बांधव हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत आणि ह्या मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर मुंबई ही पूर्णपणे जाम झालेली आहे, पूर्णपणे पॅक झालेली आहे असं काही रिपोर्ट येत आहेत. परंतु प्रत्यक्षात बघितलं तर गुगल मॅपवरती पण आपल्याला पाहायला मिळेल की गुगल मॅपवरती जरी मुंबईच्या कुठल्याही परिसरात जायचं म्हणलं तर रेड झोन दिसतोय आपल्याला. हे प्रत्येक भागात म्हणजे तुम्हाला मुंबईमध्ये कुठल्याही भागात जायचं तर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे, रेड झोन आहेत, अशाच पद्धतीचं चित्र गुगल मॅपवरती दिसतंय. परंतु तंत्रज्ञान कुठेतरी माणसांना चकवा देण्याचा प्रयत्न देखील करतं. तंत्रज्ञानाचा विचार केला तर आता आपण पाहिलं तर माझ्या मागे पाहू शकता किंवा या साईडला देखील पाहू शकता की ज्या आंदोलकांच्या गाड्या आहेत त्या शिस्तबद्ध पद्धतीने त्या दुतर्फा लावण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक रस्त्यावरती म्हणजे आझाद मैदानच्या बाजूच्या जवळपास 5 ते 7 किलोमीटर किंवा 10 किलोमीटरच्या अंतरावरती प्रत्येक रस्त्यावरती अशा प्रकारे दुतर्फा अशा मराठा आंदोलकांच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि कुठेतरी गुगलला या गाड्या चकवा देत आहेत का? कारण का आपण पाहत असाल की हा रस्ता मोकळा आहे, पण हाच रस्ता जर तुम्ही गुगल मॅपवरती पाहायला गेलात तर हा पूर्णपणे रेड दाखवतोय. कारण याचं असं की या रस्त्यावरती या गाड्या उभ्या आहेत, त्यामुळे कुठेतरी गुगलचं तंत्रज्ञान किंवा गुगल मॅपचं तंत्रज्ञान तुम्हाला चकवा देतंय. मुंबईची जी वाहतुकीचं मॅनेजमेंट आहे ते अत्यंत उत्तम पद्धतीने पोलिसांनी केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला मुंबईच्या कुठल्याही परिसरात जायचं असेल तरी तितकी वाहतूक कोंडी नाहीये जितक्या प्रमाणात ती सांगितली जाते. ते गुगलवरती तुम्ही पाहिली तर तुम्हाला ती वाहतूक कोंडी दिसेल, पण प्रत्यक्षात जर तुम्ही रस्त्यावरती आल्यानंतर तुम्हाला हे रस्ते असे मोकळे दिसतील. कारण इतकंच आहे की या वाहतूक कोंडीचं म्हणजे ज्या गुगलवरती दिसणाऱ्या वाहतूक कोंडीचं कारण म्हणजे जे आंदोलक आहेत त्या आंदोलकांच्या ज्या गाड्या आहेत त्या दुतर्फा लागलेल्या आहेत आणि त्या दुतर्फा आंदोलकांच्या गाड्यांमुळे कुठेतरी वाहतूक कोंडी झालेली आहे असं तंत्रज्ञानाला दिसतंय आणि त्या ठिकाणी रेड दाखवतंय. परंतु प्रत्यक्षात बहुतांश मुंबईतील रस्ते हे खुले आहेत. प्रदीप पेंढारेसह मी सुरेश मुटकर, मुंबई, sarkarnama.